तर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असतानाच Baramati मध्ये पवारांनी धुरळा उडवलाय. आणखी एक पवार राजकीय इनिंगला सुरुवात करण्याच्या तयारीत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे धाकटे चिरंजीव Jay Pawar या निवडणुकीतून राजकीय वर्तुळामध्ये ते ऍक्टिव्ह होणार असल्याची चर्चा रंगली आहे. Jay Pawar हे यंदा Baramati नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याची शक्यता आहे. याबाबत सध्या तरी कोणतीही अधिकृत माहिती नाहीये. मात्र या चर्चेमुळे पुन्हा एकदा Baramati मध्ये पवार विरुद्ध पवार सामना होऊ शकतो. याआधी अजित पवारांचे ज्येष्ठ पुत्र Parth Pawar यांनी 2019ला मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढली होती. या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. लवकरच ऋतुजा वाटलांसोबत लग्नाच्या बेडीत अडकणारे Jay Pawar हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार का याची उत्सुकता आहे. तर विधानसभा निवडणुकांच्या वेळी Ajit Pawar यांच्यासाठी Baramati मध्ये प्रचार करण्यात देखील Jay Pawar आघाडीवर होते आणि आता Baramati नगर परिषदेच्या नगराध्यक्ष निवडणुकीसाठी त्यांच्या नावाची चर्चा आहे. यानंतर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाच्या सुप्रिया सुळेंनी मोजक्या शब्दामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया.
नाही नाही, कसं आहे, आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने कोणाला कॅन्डिडेट द्यायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आपण कसं एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठल्याही पक्षाने कोणाला कॅन्डिडेट द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे.